जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित असलेल्या पेन्शन, वेतन त्रुटीसह इतर मागण्यांचं निवेदन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात आलं.
राज्यातील ग्रामविकास विभागाअंतर्गत जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे विविध महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित असून त्यासाठी आपण स्वतः लक्ष घालावं, यासाठी बैठक आयोजित करावी, अशा विविध आठ मागण्यांचं निवेदन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर त्यांना समक्ष भेटून चर्चा करून देण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीच्या अनुषंगानं जुन्या पेन्शनसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचाही समावेश करावा. लिपिक, लेखा, आरोग्य, वाहनचालक, परिचर, पशुसंवर्धन या विभागांचं वेतन त्रुटी निराकरण पालकत्वाच्या भूमिकेतून वित्त विभागाकडे मांडावं. महाराष्ट्र विकास सेवा वर्ग दोन मधील तातडीनं विशेषतः पुणे विभाग मागे आहे, ती पदं पदोन्नतीनं त्वरित भरण्यात यावीत. पशुसंवर्धन विभागाची नव्यानं झालेली पुनर्रचना स्थगित करून जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत पशुसंवर्धन विभागातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीतलं निवेदन विचारात घेऊन याबाबतीत सुधारित निर्णय जाहीर करावा. दरमहा वेतन एक तारखेला व्हावं. वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे पदोन्नती आणि आश्वासित प्रगती योजनेमधील अन्याय दूर व्हावा. दोन हजार पाच पूर्वी अनुकंपा धारकांच्या कर्मचाऱ्यांनाही जुनी पेन्शन लागू व्हावी, अशा आशयाचं निवेदन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात आलं. या निमित्तानं त्यांनी मुंबई इथं बैठक आयोजित करू असं आश्वासन दिलं. यावेळी राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, विभागीय संघटक डॉक्टर एस पी माने, जिल्हा अध्यक्ष तजमुल मुतवल्ली, डॉक्टर नाना सातपुते, योगेश हब्बू, भीमाशंकर कोळी, विलास मसलकर, बसवराज दिंडोरे, राजीव गाडेकर, अभिमन्यू कांबळे, पी सी कविटकर, राकेश सोड्डी, रोहित घुले, संतोष शिंदे, विशाल घोगरे, श्रीशैल देशमुख, चेतन वाघमारे आदींची उपस्थिती होती.